की दोन हजार वीसपासून PUSTAK PARICHAY या यूट्यूब चॅनलसाठी मी काम करीत आहे. एकूण PUSTAK PARICHAY चॅनलवर चार हजार सहाशे व्हिडिओ मी अपलोड केले आहेत आणि तरीसुद्धा माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. आणि आत्ता आठ दहा दिवसापूर्वी चॅनल हाफ मॉनिटाईज झालेलं आहे. हाफ मॉनिटाईज म्हणजे जो क्रायटेरिया आहे तीनशे पासष्ट दिवसांमध्ये तीन हजार तास पूर्ण झालेले आहेत, पण पूर्ण मॉनिटायझेशन होण्यासाठी चार हजार तास तीनशे पासष्ट दिवसामध्ये गरजेचे असतात. आणि यूट्यूबला काय अपेक्षित आहे, तर जी लोकं तुमचा व्हिडिओ बघतात त्यांनी तुमच्या व्हिडिओला लाईक करणं, कमेंट करणं, त्यानंतर त्यांच्या मित्रमैत्रिणींना शेअर करणं, या गोष्टी यूट्यूबसाठी आवश्यक आहेत, म्हणजे आपला व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. मग तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची मला थोडी गरज आहे की माझा पुढचा मार्ग सोपा व्हावा आणि माझ्या पुढच्या स्वप्नाच्या दृष्टीने मला मदत व्हावी म्हणून. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की joy of giving ladies group, ज्यामध्ये एकूण सत्तर बायका आम्ही आहोत, महिन्याला एकशे वीस रुपये काढून आम्ही अनाथाश्रम वृद्धाश्रमांना मदत करतो. मग माझं पुढचं स्वप्न आहे आता यूट्यूब चॅनलला चांगला रिस्पॉन्स मिळाल्यामुळं की या गटामध्ये आपण सगळ्या मैत्रिणींचे पैसे गोळा करतो आहोत आणि मग मदत करतो आहोत. म्हणजेच या गटामध्ये आपण एक दुवा दुवा दोन्हीमध्ये साधण्याचा प्रयत्न करतो आहोत. मग आता आपल्या स्वतःकडून वैयक्तिकरित्या सुद्धा सामाजिक काम केलं जावं अशी मनापासून तीव्र इच्छा आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट गरजेचा आहे. तर जे कोणी व्हिडिओ बघत असतील, ज्या कोणाला पुस्तकांची आवड असतील, त्यांनी नक्की PUSTAK PARICHAY हे जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ तुम्हाला आवडतील त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा. आणि आता हाफ मॉनिटायझेशन झाल्यामुळं हाईप म्हणून एक ऑप्शन सुरू झालेला आहे. खाली जर तुम्ही ती कमेंटची जी पट्टी असते ना, जिथे लाईक वगैरे दाखवलं जातं, तिथेच हाईप म्हणून एक ऑप्शन आहे. हाईप ऑप्शनचा अर्थ काय, तर ज्यावेळी तुम्ही तो हाईप ऑप्शन क्लिक करता त्यावेळी तिथे काही पॉईंट्स येतात आणि ते पॉईंट्स तुम्ही त्या क्रिएटरला म्हणजे त्या यूट्यूबरला देत असता. मग ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ बघत असाल, एखादा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर त्या व्हिडिओला हाईप बटन क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते जर माझ्या व्हिडिओला तुम्ही दिलेच आणि सहकार्य केलं तर हे खूप मोठं सहकार्य माझ्यासाठी होईल आणि जेणेकरून माझा हा पुढचा प्रवास सोपा होईल. खरं सांगायचं तर ज्यावेळी मी चॅनल सुरू केलं होतं त्यावेळी मी मनात विचार केला होता की आपण असं कधीही म्हणायचं नाही की लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, असं म्हणायचं नाही ठरवलं होतं. पण आता पाच वर्षांनी मला समजलं की हे आपण कधीच बोललो नाही म्हणून आपण थोडं मागे राहिलो. आणि आता इथून पुढे जे व्हिडिओ बनवणार आहे त्या व्हिडिओमध्ये बोलायचं मी ठरवते, पण सवयीप्रमाणे आता मला ते सवय न बोलण्याची लागली आहे, त्यामुळं माझ्याकडून ते बोललं जात नाही आहे. म्हणून आज खास हे दोन मिनिट लाईव्ह घेऊन मला असं वाटलं की सगळ्यांना आवाहन करावं की तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत तर खूप सारं सहकार्य केलेलंच आहे, पण आता मला या नवीन सहकार्याचे हाईप ऑप्शन जो आलेला आहे त्या हाईप ऑप्शनवर क्लिक करून तुमच्याकडून काही पॉईंट्स माझ्या व्हिडिओसाठी मिळावेत ही अपेक्षा. ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेला आहे त्यातील कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ तुम्ही बघता, जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही क-, त्याला कमेंट करा आणि तुमच्या ओळखीचे ज्या मित्रमैत्रिणी असतील ज्यांना पुस्तकाची आवड आहे त्यांना नक्की शेअर करा. तुमच्याकडून मला खूप सहकार्य होईल. हे सांगण्यासाठी म्हणजे हाईप हा ऑप्शन म्हणजे ॲक्च्युली मलाही माहिती नव्हता, आता अलीकडेच तो नवीन ऑप्शन आलेला आहे. आणि असं नाही आहे की तो सगळ्याच व्हिडिओला मिळाला आहे म्हणून, काही ठराविक व्हिडिओलाच हाईप हा ऑप्शन आहे. त्यामुळं ज्या कोणत्या माझ्या व्हिडिओला तुम्हाला हाईप ऑप्शन दिसेल तिथे तुम्ही हाईप करून म्हणजेच पॉईंट्स देऊन थोडं माझ्या स्वप्नपूर्तीसाठी सहकार्य करावं ही अपेक्षा. धन्यवाद.